आणि एकतरी वारी चालावी. एखादी ओवी अनुभवण्यासाठी आपल्याला खूप वेगवेगळ्या अनुभवांमधून जावं लागतं आणि वारी चालायचा योग मात्र माझ्या आयुष्यात ज्यावेळेस मी पोलीस खात्यामध्ये आलो त्याला लागूनच लगेच वारी चालण्याचा योग आला. मी नाशिकच्या पोलीस अकॅडमीमधलं ट्रेनिंग पूर्ण करून सांगलीला प्रोबेशनर डीवायएसपी म्हणून जॉईन झालो. म्हणजे आमचा प्रशिक्षणाचा तो काळ होता.
आपण छानपैकी या ठिकाणी सर्वांनी महिलांनी पांघरून तुम्हाला माहित.
तर त्या ह्याच्यात आषाढी वारीचा बंदोबस्त लागला आणि आळंदीची ज्ञानोबा माऊलींच्या वारीसोबत बंदोबस्त करण्याची मला संधी मिळाली. तर पूर्ण वारीच्या याच्याबरोबर चालत चालत जी सोलापूर जिल्ह्याची हद्द आहे तर तिथून मला वाटतं धर्मपुरी असं गाव आहे, मला ते एक्झॅक्ट आठवत, तिथून एंट्री होते सोलापूरमध्ये आणि मग पंढरपूरपर्यंत ती वारी चालत जाते, दिंडी जाते. तर त्याच्यामध्ये सहभागी होता आलं. त्यावेळेस खूपच जवळून त्याच्यात सहभागी झालेले सगळे वारकरी अनुभवता आले. मला देखील दोन दिवसानंतर त्या सगळ्या वातावरणामुळे किंवा याची सवय नसल्यामुळे आजारी पडलो, ताप आला, प्रचंड ताप आला. पण आदल्या दिवशी रात्री थोडा आराम केला, गोळी घेतली. दुसऱ्या दिवशी परत कसा काय उत्साह आला, लगेच तो ताप कसा काय गेला मला काही कल्पना नाही, परंतु मी दुसऱ्या दिवशी परत सकाळी बंदोबस्ताला त्या ठिकाणी हजर झालो. तर हे खरोखर विठुरायाचीच कृपा आहे. आणि त्या वारीमध्ये चालणारा प्रत्येक जण, कुणाचे हातपाय दुखतात संध्याकाळच्या वेळेस किंवा जेवणाची व्यवस्था त्या भागातले सगळे लोक करतात, राहण्याची व्यवस्था करतात. घरी ज्या सुखाच्या वातावरणात आपण राहत असतो त्याच्यापेक्षा निश्चितच आणि थोडं कष्टाचं ते वातावरण असतं, पण विठू माऊलीच्या ओढीने ते कष्ट आपल्याला जाणवत नाही, उलट त्याच्यामध्ये आपण आनंद घेतो. तर असाच उद्याच्या दिवशी आपण आज आजच्या दिवशी पंढरपूरला जाऊन विठू माऊलीचे दर्शन घेण्याकरता निघत आहात. वारीमधलं अजून एक मी अनुभवलेलं वैशिष्ट्य म्हणजे तिथं बाकी आता आपण बघतोय आजकालचं जे वातावरण थोडंसं बदललेलं आहे, सामाजिक सौहार्द थोडंसं कुठेतरी बिघडतंय आपल्याला असं वाटतंय, जाती जातीमध्ये तणाव आहे, धर्माधर्मामध्ये तणाव आहे.
वर्षभरामधून वाट पाहत असतो असा हा आमच्यासाठीचा पावन दिवस. आज द्वारकादास शामकुमारच्या वतीनं आताच या ठिकाणी आमच्या भगिनी रागिनीताई यादव यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचंही स्वागत करायचंय. तर मी सांगत होतो की आमच्यासाठी हा आजचा दिवस उत्सवापेक्षा कमी नाही. या दिवसाची वर्षभरात आमचे सर्व मित्रपरिवार वाट पाहत असतात. खऱ्या अर्थानं पुण्याई कशाला म्हणतात, खऱ्या अर्थानं परमार्थ कशाला म्हणतात, म्हणजे तुकाराम महाराजांनी देखील सांगितलेलं आहे की तुम्ही तुम्हाला जर देव शोधायचा असेल तर तुम्हाला कुण्या देवाच्या मंदिरामध्ये जाऊन माथा टेकण्याची गरज नाही. समोरच्या व्यक्तीमध्ये, समोरच्या व्यक्तीच्या अंतकरणामध्ये तुम्ही जर पाहिला तर ते प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये देव आहे, असं तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे.
आणि द्वारकादास शामकुमारच्या माध्यमातून आमचे स्नेही, आमचे बंधू तुकाराम पाटलांनी आयुष्याचं मर्म जाणलं आणि लोकांची सेवा करणं हाच खरी पुण्याई आहे आणि हाच खरा धर्म आहे. या दृष्टिकोनातून आजच्या दिवशी जे कोणी भाविक भक्त आहेत, जे की आपल्या परमपिता पांडुरंगाला मानतात, तर त्या पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी जेवढं शक्य होईल तेवढ्यांना आपल्या माध्यमातून, द्वारकादास शामकुमारच्या माध्यमातून अशा पद्धतीचं एक संधी देण्याचं काम आमचे बंधू तुकाराम पाटील करतात. मग फक्त लातूरच्याच दुकानामध्ये आहे का? तर नाही, तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये द्वारकादास शामकुमारच्या जिथं जिथं शाखा आहेत, ज्या की आमच्या बंधू तुकाराम पाटलांच्या माध्यमातून चालतात, त्या मराठवाड्याच्या जवळपास बावीस शाखामध्ये हा उपक्रम आजच्या दिवशी राबवला जात आहे आणि हजारो भाविक भक्त, म्हणजे ही ही सेवा, ही वृत्ती येण्यासाठी देखील खूप मोठं दातृत्व लागतं. उद्योग क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक उद्योजक आहेत. कापड क्षेत्रामध्ये तर पावला पावलावरती कापडाचे दुकानं आपल्याला पाहायला मिळतात, परंतु अशा पद्धतीची दृष्टी, अशा पद्धतीची भावना ही फक्त आणि फक्त आमच्या बंधूमध्येच आहे, ह्याचा आम्हाला अभिमान वाटतो.
मी डॉक्टर्स डे बनवायचं ठरवलं आणि काल एक जुलैला डॉक्टर्स डे झाला, आज पाच जुलै आहे. जवळपास मराठवाड्यातल्या साहेब अतिशयोक्ती नाही पण जवळपास साडेपाच हजार डॉक्टरांचा सत्कार एका दिवसात केला आमच्या मुलांनी. म्हणजे त्यातले काही डॉक्टर आहेत, आम्हाला यांचं भाग्य आहे की यांचा सत्कार करायला लागतो. मग टीचर्स डे, निलेशजीने सांगितलं तसं टीचर्स शिक्षकाचा सत्कार करताना ठीक आहे, गव्हर्नमेंटच्या लेवलवर एक दोन चार शिक्षकांचा सत्कार केला पाहिजे, पण गुरु हा गुरुच असतो. हाताचे बोट सारखे जरी नसले तर एखादं बोट आपण कमी नाही करू शकत. तसं गुरु एखाद्या शाळेत दहा असतील तर दहाही चांगलेच आहेत. ठीक आहे, एखादा चांगलं काम करतो, एखादा कमी चांगलं काम करतो, पण आमच्या नजरेत सगळे गुरु चांगले आहेत. म्हणून पाच सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा केला जातो देशामध्ये. त्या दिवशी मागं पुढे आम्ही दिवस ठरवतो, साडेसतरा हजार शिक्षकांचा सत्कार एका दिवसात करणारा द्वारकादास शामकुमार आहे. मग एवढ्यावरच थांबायचं का? पोलीस बांधवांचं खूप मोठं योगदान आपल्यासाठी आहे. म्हणून दरवर्षी पोलीस बांधवांचे एस पी ऑफिस असेल किंवा प्रशिक्षण ऑफिस असेल त्या ठिकाणी जाऊन पोलीस स्टेशन्स असतील त्या ठिकाणी जाऊन पोलिसांचा सत्कार द्वारकादास शामकुमारच्या माध्यमातून केला जातो. गौशाळा सांभाळण्याचं काम केलं जातं. असे अनेक कार्यक्रम जे बी काही केले ते मी केले कधीही म्हणणार नाही, कारण ज्या दिवशी मी आलो त्या दिवशी मी संपलेला असं. हे जे काही होत आहे ते खरं तर मी प्रामाणिकपणे पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, हे सगळं ईश्वराने केलेलं आहे. जे काही सद्बुद्धी देत आहे, नाहीतर बुद्धी बघा सगळ्याला असते, पण हे कुठंतरी डोक्यात विचार घालण्याचं काम माझा पांडुरंग, माझी आई रुक्मिणी करत आहे. मी त्यांच्या नतमस्तक चरणी म्हणजे नतमस्तक होऊन सांगतो की असाच सदैव विचार माझ्या मनात यावा आणि इथून पुढेही द्वारकादास शामकुमारच्या माध्यमातून समाजसेवा घडावी.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साहेब कालचा डॉक्टर्स डे साजरा केला. म्हणजे फार मुंबई, पुणे, नाशिक, नगर जेवढ्या ठिकाणी काही द्वारकादास शामकुमारचे शोरूम आहेत सगळ्या ठिकाणी डॉक्टर्स डे साजरा केला आणि शिक्षक दिन पण साजरा होणार आहे. तर या माध्यमातून द्वारकादास शामकुमारची वाटचाल राहिले. माझं एकच स्वप्न आहे की माझ्या शेतकरी बांधवांना स्वस्त कपडा आणि चांगला कपडा कसा देता येईल. कारण काय झालं, आमच्या बहुजनांचे लोक कपड्याच्या व्यवसायामध्ये पूर्वी कमी होते, तसे तर व्यवसायात नव्हतेच, पण अलीकडे हळूहळू देवरे साहेब आपले बहुजनांचे लोक या व्यवसायात येत आहेत, प्रामाणिकपणे काम करतोय आणि त्याची प्रचिती आम्हाला आली, ईश्वराने साथ दिली आणि आज जवळपास एक शोरूमचे वीस दुकानं करण्याचं भाग्य पांडुरंगाने मला दिलं.